उपजिल्हाप्रमुख नितीनदादा सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत अवसरे गावातील माजी सरपंचासह अनेक प्रतिष्ठित कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश. एकशे एकोणनव्वद कर्जत विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बांधणी दिवसागणिक अधिकच मजबूत होत असताना पक्षप्रवेशाचा ओघ सुरू असून सहा ऑक्टोबर रोजी कळंब जिल्हा परिषद विभागातील ग्रुप ग्रामपंचायत मानिवली हद्दीमधील अवसरे गावातील माजी सरपंच अशोक गायकर व राजेश गायकर आणि अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात उत्तर रायगडचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत पक्षप्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश सहा ऑक्टोबर रोजी कर्जत शिवालय मध्यवर्ती कार्यालयात पार पडला. यावेळी उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख भिवसेन बडेकर, संघटक बाबू घारे, माजी तालुका प्रमुख राजाराम शेळके, युवासेना कर्जत विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, युवासेना कर्जत तालुका अधिकारी प्रथमेश मोरे, उपतालुका प्रमुख दशरथ भगत, युवासेना कर्जत तालुका चिटणीस कल्पेश खडे, उपतालुका अधिकारी पंकज म्हसे, उमरोली युवा सेना विभाग अधिकारी संदेश हजारे, अजय कराळे, संजय तरे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या नेतृत्वावर प्रभावित होत असल्याने असंख्य जण शिवसेना पक्षाच्या प्रवाहात सामील होत मशाल हाती घेत शिवबंधन मनगटी बांधत ग्रुप ग्रामपंचायत मानिवलीचे माजी सरपंच अशोक गायकर, अनंता गायकर, दिनेश गायकर, रमेश गायकर, हरिश्चंद्र गायकर, संदीप गायकर, गणेश गायकर, परेश गायकर, राजेश गायकर, अक्षय गायकर यांच्यासोबत अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सहा ऑक्टोबर रोजी जाहीर पक्षप्रवेश केल्याने कळंब विभागात शिवसेनेची ताकद वाढली आहे. सर्व प्रवेशकर्त्यांचे शिवसैनिक, युवा सैनिकांनी शिवसेना परिवारात स्वागत करीत त्यांना पुढील काळात पक्षाच्या वतीने ताकद देण्यात येईल असे आश्वासन उपस्थितांनी दिल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र घडविण्यासाठी आपली साथ मोलाची असून उद्धव साहेबांचे हात बळकट करण्यासाठी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघावर मशाल पेटवत शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी एक दिलाने काम करा. तसेच शिवसेनेवर आपण टाकलेला विश्वास पुढील काळात सार्थकी ठरेल. आपला हक्काचा आमदार येणाऱ्या निवडणुकीत विजयी होऊन आपल्याला अपेक्षित असणारे कार्य करेल, असे सावंत म्हणाले.